महाविकास आघाडीत पडद्यामागे जागा वाटपावरून सुरू असलेल्या नाराजी नाट्यावर प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश टाकलाय. महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत प्रकाश आंबेडकरांनी शिक्कामोर्तब केलं असलं तरी याबाबत काँग्रेसवर त्यांनी जागा वाटपाच्या तिढ्यावरून राऊतांवर सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. महाविकास आघाडीमध्ये 10 जागांवर तिढा असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. या संदर्भात त्यांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलंय. Uddhav Thackeray ंच्या मागणीमुळे जागा वाटप रखडल्याचा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. सुरुवातीला ठाकरेंसोबत युती करण्याचा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनीच दिलेला होता आणि त्यानंतर आता महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाल्यानंतर जागा वाटपावरून त्यांनी ठाकरेंसह काँग्रेसवरही निशाणा साधलाय. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीसोबत येण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी संजय राऊतांवर काय निशाणा साधलाय आणि राऊतांनी काय प्रत्युत्तर दिलंय आपण बघूया.
त्यांच्या ज्या 10 जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपलाय का आणि संपला असेल तर त्या 10 जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं, 5 जागा ज्या NCP, Congress आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या 5 जागेंचं वाटप कसं झालं आहे याचा त्यांनी खुलासा करावा.
असंही म्हणाले की 5 जागा प्रकाश आंबेडकरांना मी द्यायला तयार आहे.
महाविकास आघाडीबरोबर आम्ही असताना बसतोय, संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही आहोत.
मी काय खोटं बोललो हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. त्यांनी एक यादी दिली, त्या यादीतल्या 4 जागा, त्यात माननीय Sharad Pawar होते त्या बैठकीला, Uddhav Thackeray साहेब होते, बाळासाहेब थोरात होते. मी सोडून द्या, मी खोटं बोलतोय, पण 4 जागांचा प्रस्ताव आम्ही दिलाय की नाही यात काय खोटं बोलण्याचा प्रश्न आहे. आणि आम्ही काय समाज माध्यमांवरती जात नाही. Prakash Ambedkar साहेब आमचे मित्र आहेत, त्यांच्याविषयी आम्हाला प्रेम आहे. आम्ही स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चालणारे लोक आहोत. आम्ही स्वतः सगळे संविधान रक्षणासाठी लढाईला उतरलेलो माणसं आहोत आणि आम्हाला Prakash Ambedkar यांची साथ हवी आहे.
दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होत नसल्यानं प्रकाश आंबेडकरांनी हल्लाबोल केलेला आहे.
आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल. आम्ही असणारा आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत. शेवटी ती एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना, त्यांची जी भांडणं मिटली नाही तर काय?
त्याच्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
आता बातमी महायुतीच्या गोटातून आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये अद्याप चर्चा खल सुरूच आहे. अशातच लोकसभा जागा वाटपाच्या रस्सीखेचीमध्ये मित्रपक्षांना स्थान नसल्यामुळे छोट्या घटक पक्षांमध्ये नाराजी असल्याचं कळतंय, कारण त्यांना लोकसभेत स्थान मिळणार नाहीये. लोकसभेऐवजी विधानसभेत प्रतिनिधित्व दिलं जाणार असल्याचं आश्वासन भाजपनं दिलंय. रिपाई, रयत क्रांती, रासप यांना भाजपने हे आश्वासन दिलंय आणि त्यामुळे या लहान घटक पक्षांच्या नाराजीचा फटका महायुतीला बसणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. इकडे महायुतीसोबत घेणार नसेल तर महाविकास आघाडीनं ऑफर दिल्यास विचार करू असं बच्चू कडू म्हणालेले आहेत.
महायुती पाळणं हे त्यांचं काम आहे. त्यांनी नाही पाळलं तर तोडणं आमचं काम आहे.
जर मग महायुतीचा उमेदवार उभा राहिला तर तुम्ही तुमचा तिथं उमेदवार देणार आहात का? आणि
हां, बिलकुल देऊ.
किती साधारणतः तुम्ही किती उमेदवार उतरवण्याच्या तयारीमध्ये आहात?
आम्ही उमेदवार किती गेल्यापेक्षा माझा असा विचार आहे का एका मतदारसंघामध्ये 300-400 उमेदवार उभे करायचे या तयारीत आहो आम्ही.
तर विधानसभेमध्ये आता घटक पक्षांचं काय होणार हा प्रश्न महायुतीमध्ये सुद्धा आहे आणि लोकसभेला नाही तर विधानसभेला प्रतिनिधित्व देऊ असं आश्वासन महायुतीतनं कळतंय, महायुतीतून लहान पक्षांना दिलं गेल्याचं कळतंय.